सूत्र सांगण्यापेक्षा ते जगणं, आदर्शवत जगणं आपल्याला जगता येईल का? मी माझ्या वडिलांना विचारलं होतं, जगणं कशानं सुंदर होतं? ते म्हटले, असलं कोणतं कॉस्मेटिक प्रोडक्ट नाही जे तुमचं जगणं सुंदर करेल. अशा कोणत्या टॅबलेट्स बाजारामध्ये नाहीत की ज्यानं तुमचं जगणं सुंदर होऊन जाईल. म्हटलं, मग जगणं कशानं सुंदर होईल? ते म्हटलं, एक काम कर, वयाच्या 36-37 वर्षापर्यंत ज्या ज्या लोकांनी तुला मदत केली आहे ना, त्याची तू एक यादी कर. मी एक 100-150 लोकांची यादी केली आणि वडिलांच्या हातात दिली. म्हटलं, या लोकांनी मला आजपर्यंत माझ्या जगण्यात मदत केलेली आहे. ते म्हटले, अरे वा, ती नावं तुला आठवतात ज्यांनी तुला मदत केली आहे? नाहीतर हल्ली मदत केलेली माणसं नंतर आठवत नाहीत. छान म्हटले, तुला ती नावं किमान आठवतात तरी. 100-150 लोकांची यादी दिली ज्यांनी मला आजपर्यंत मदत केली होती. मग त्यांनी मला सांगितलं की आता दुसरी यादी कर. म्हटलं, ती कोणती? तू किती लोकांना मदत केली आहे त्याची एक यादी कर म्हटलं. आणि मी शोधून शोधून नावं आठवत होतो, मी किती लोकांना मदत करू शकलो, मला नावं आठवत नव्हती. मी 5-6 जणांची यादी केली आणि म्हटलं, या लोकांना मी आजपर्यंत मदत केली, 5-6 नावं माझ्याकडे आहेत. वडिलांनी सांगितलं, जगणं सुंदर करण्याचा फॉर्म्युला सांगू? म्हटलं हो. म्हटले, ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी जगणं आपोआप सुंदर होऊन जाईल.